प्रशासकीय रचनेमध्ये IAS अधिकाऱ्याकडनं अपेक्षित असतं की तुला कोणत्याही पदावर कुठेही तुझ्यावर कोणतीही जबाबदारी सोपवली जाईल तरी तुला ती आलीच पाहिजे. नगराध्यक्षाच्या निवडीसाठी जे नगरसेवक मतदान करणार तर ते मतदान गुप्त मतदान पद्धतीने का खुलं मतदान, हा अधिकार ती सभा घेणारा प्रांताधिकारी या नात्याने माझ्याकडे होता. आणि मी नीट विचार करून निर्णय घेतला की हे खुलं मतदान पाहिजे. 31 मार्च तर संपत आलं आणि मला आता सरकारला कळवायचं आहे की माझी एवढी एवढी उद्दिष्ट. मला दिसत होतं की आपल्यावर सोपवलेलं अल्पबचतचं उद्दिष्ट 50,000 कमी पडतं आहे. ज्या हेतूनी कुळ कायदा केला म्हणजे कसेल त्याची जमीन, तर तो खरंच हेतू किती साध्य झाला. फलटणच्या त्या काळामध्ये मला ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत सर्व निवडणुका हाताळण्याची संधी मिळाली. तिकडे सगळे तलाठी बसले, मी त्यांच्यासमोर तो अर्ज असा फाडला आणि सांगितलं की जर 30व्या मिनिटाला तलाठी तिथे बसलेले नसले तर सगळ्याच्या सगळ्या तलाठ्यांना मी सस्पेंड करीन. प्रशासनातल्या करिअरचा पाया फलटणमध्ये भक्कम भरला गेला आहे. फलटणनी माझ्यातला अधिकारी घडवला, आकाराला आणला. फलटणबद्दल तिथे काम केलेले सगळेच अधिकारी आणि लोकही म्हणतात की फलटणचं पोस्टिंग अधिकाऱ्याला घडवतं तरी किंवा बिघडवतं तरी किंवा मोडतं तरी. मला माझी फलटणची कारकीर्द IAS अधिकाऱ्याच्या नियमानुसार जेव्हा दिसणं चालू झालं की आता समारोपाकडे जाऊन माझी पुढची पदोन्नती येणार, तसं मला जाणवत होतं की आपला प्रशासनातल्या करिअरचा पाया फलटणमध्ये भक्कम भरला गेला आहे. जमिनीवरचं प्रशासन कळणे, ते हाताळता येणे आणि मुळी प्रशासन हीच कला आणि शास्त्र काय आहे, आर्ट अँड सायन्स, हे कळणे.
प्रशासनामध्ये IAS ही विशेषतः मानली जाते जनरॅलिस्ट सर्व्हिस, की उदाहरणार्थ IPS अधिकारी असला तर तो युनिफॉर्म इन पोलीस ही त्याची ठरलेली ड्युटी आहे. Foreign service, Indian foreign service, तर तो भारताचं प्रतिनिधित्व विदेश सेवेमध्ये करणार. इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस असेल तर कस्टम्स किंवा इन्कम टॅक्स, म्हणजे त्या त्या सर्व्हिसची प्रोफेशनल कामं ठरली आहेत. प्रशासकीय रचनेमध्ये IAS अधिकाऱ्याकडनं अपेक्षित असतं की तुला कोणत्याही पदावर कुठेही तुझ्यावर कोणतीही जबाबदारी सोपवली जाईल तरी तुला ती आलीच पाहिजे. याला प्रशासकीय नाव आहे जनरॅलिस्ट सर्व्हिस, की तुला मुळी कोणत्याही संघटनेचं ॲडमिनिस्ट्रेशनच कळलं पाहिजे, की ती संघटना काही असो, तिचं व्यावसायिक काम काही असो, तुला तिथे नेमल्यावर कमीत कमी काळात अभ्यास करून त्याच्यावर कशी पकड मिळवायची आणि ते प्रशासन मार्गी कसं लावायचं तुला कळलं पाहिजे, हे IASकडनं अपेक्षित असतं. तर फलटणमध्ये काम करताना तो माझ्यातला तो अधिकारी घडत गेला आणि त्यातून एक आत्मविश्वासही येत गेला. खरंच आहे की IAS अधिकाऱ्याला जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पाठवलं जातं. तो मुख्य काम ग्रामीण विकासाचं आहे. पुढे अर्थातच तो कलेक्टर असतो. एखाद्या नगरपालिका किंवा महापालिकेचा चीफ ऑफिसर किंवा कमिशनर, आयुक्त असतो. उठून त्याला एखाद्या पब्लिक सेक्टर युनिटचा मॅनेजिंग डायरेक्टर किंवा चेअरमन म्हणून पाठवलं जातं आणि तुला ते लाईनीवर आणतं. ते जर PSU तोट्यात असेल ते तुला लाईनीवर आणता आलं पाहिजे. उठून IAS अधिकाऱ्यांची नियुक्ती अनेक वेळा अतिशय गंभीर समस्यांनी ग्रासलेल्या विद्यापीठांचे कुलगुरू, व्हाईस चान्सलर्स म्हणून झाली आहे. पण तुझी जबाबदारी की ते विद्यापीठही चांगल्या मार्गावर आणून ठेवायचं, किंवा पार पुण्यातल्या फिल्म इन्स्टिट्यूटसारखी जागा. तर दुर्दैवाने काही वेळी जेव्हा तिथे खूप गंभीर समस्या होत्या, केंद्र सरकारनी एक वरिष्ठ IAS अधिकारी तिथे पाठवलं की जाऊन ते नीट कर. IASचं कामच आहे जनरॅलिस्ट सर्व्हिस. तुला मुळी ॲडमिनिस्ट्रेशन, प्रशासन ह्याचीच तुला कला आणि शास्त्र कळलं पाहिजे. तर माझ्या मनामध्ये एक तयार होत गेला कार्यकर्ता अधिकारी आणि आत्मविश्वास की आपल्या IASमधल्या करिअरची ही पक्की पायाभरणी इथे आपली झालेली आहे. एकदम जमिनीवर प्रशासन कसं चालतं की उदाहरणार्थ एकदम गाव पातळीला आणि मुख्यतः महसूल प्रशासन.
तर मी ज्याला तुमचं माझं दुर्दैव मानतो की आधुनिक भारताचं प्रशासन मुख्यतः ब्रिटिश काळात आकाराला आलं आणि ते येतानाही सुरुवातीला जसं भारतावर दुर्दैवानी क्रमाक्रमाने ब्रिटिश राज्य येत गेलं, त्यांनी मुख्य दोन विभाग स्थापन केले. एकाचं त्यावेळचं नाव महसूल, ते अजूनही आहे. दुसऱ्याला आधी नाव होतं पॉलिटिकल डिपार्टमेंट, ते म्हणजे आता आपण ज्याला होम डिपार्टमेंट म्हणतो आणि म्हणजे मुख्यतः पोलीस खातं. तेव्हा महसूल आणि पोलीस हे प्रशासनाचा असा मध्यवर्ती भाग आहे आणि तुम्हाला जमिनीवर काम करताना तो जर लक्षात आला तर तुमची प्रशासनावर पकड येत जाते. एका बाजूला ग्रामीण भाग म्हणजे थेट गाव पातळीला जमिनीच्या नोंदी कशा ठेवल्या जातात त्याची एकदम शास्त्रशुद्ध पद्धत आहे. त्याला गाव नमुना नंबर 1 ते 21 सगळे कळणे, सगळ्यावर पकड येणे आणि या गावाचं दप्तर नीट सांभाळलं जातं काय 5 मिनिटात शोधता येणे. तर त्याचा अर्थ झाला की तुला महसूल प्रशासन कळू लागलं आणि तुझी त्याच्यावर पकड येऊ लागली. महसूल प्रशासनाचा गाव पातळीचा कर्मचारी आहे तलाठी, आणि तलाठी संघटना वेळोवेळी असं म्हणतात की आमच्यावर खूप बोजा आहे. काही वेळा तलाठ्याच्या ऑफिसमध्ये एक पोस्टर लावलेलं असतं आणि त्यामध्ये असा बिचारा तलाठी, त्याच्या पाठीवर खूप असे गोल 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 म्हणजे ओझी अशी रचलेली असतात वरपर्यंत, तो बिचारा दमलाय, वाकलाय, घाम गाळतोय, असं चित्र असतं की तलाठ्यावर बोजा खूप आहे. खरं तलाठी बिचारा बिचारा नसतो. आणि मलासुद्धा माझे तलाठी सहकारी आणि तालुक्यांमधल्या संघटना जेव्हा म्हणू लागल्या की आमच्यावर फार बोजा आहे, मी एक दिवशी तलाठी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना बोलवलं माझ्या केबिनमध्ये, चहा कॉफी गप्पा मारत. मी सांगितलं आपण जरा तलाठ्याच्या कामाचा आपण हिशोब काढू की ओके काय काय कामं म्हणताय तुम्ही, हे काम किती वेळ लागतो, हे काम किती वेळ लागतो, हे काम किती वेळ लागतो. हां, मी त्यांना समोर बसून गणित केलं की तलाठ्यांनी जर प्रामाणिकपणे काम केलं तर सरासरी दिवसाचे 4 तास आणि अशा आठवड्याचे 6 दिवस ह्याच्यात बसतं. तर तुम्ही हा जो दावा करताय की बोजा आहे, कारण दुर्दैवाने तलाठी काही वेळा अनेक वेळा गावात हजरच नसतो, तालुक्याच्या गावी असतो. तेही विविध तलाठ्यांचे काही वेळा अड्डे ठरलेले असतात, उत्तम काम करणारे पण तलाठी आहेत, पण बिचारा गावातल्या सामान्य नागरिकाला आपल्या गावातला तलाठी भाऊसाहेब अण्णासाहेब शोधत आणि चावडीवर गेला तरी बाहेर चपला काढून ठेव, वाकून नमस्कार कर आणि भाऊसाहेब अमुक. दुर्दैवाने त्याच्यामध्ये काही वेळा काही नाही येत असला तर भ्रष्टाचार, अशा सगळ्यातनं मी तलाठी संघटनांचं सहकार्य मिळत, अर्थात गाव पातळीला जमीन महसूल, महसूल प्रशासन आणि ते उत्तम करणे म्हणजे हे जे गाव नमुने असतात ते पाहिजेत सगळे अद्ययावत. ते मी फलटण उपविभागाच्या चारही तालुक्यांमध्ये एकदम हे गाव पातळीचं जमीन दप्तर म्हणजे नमुना 1 ते 21 याच्यावर पकड आणून कार्यवाही करून घेतली की सगळ्या गावांचं अद्ययावत होईल.
जसं ग्रामीण प्रशासन आहे तसं शहरी प्रशासन, नागरी प्रशासन, आणि त्यातून महाराष्ट्र तर त्याही वेळी आणि आजही देशामध्ये सर्वात नागरीकरण झालेल्या राज्यांमधलं एक आहे. त्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्याला नगर प्रशासनही कळावं लागतं. उदाहरणार्थ फलटण नगरपालिका होती आणि प्रांताधिकारी या नात्याने जिथे आवश्यकता आहे तिथे त्याच्यावरची देखरेख म्हणजे सुपरवायझरी. तर मला एकदा माझ्या तिथल्या काळामध्ये फलटण नगरपालिकेच्या अध्यक्षाची निवडणूक, तो अध्यक्ष नगरपालिकेत निवडून आलेले नगरसेवक निवडणार आणि कलेक्टर साहेबांनी काढलेल्या आदेशानुसार अधिकार प्रांताधिकाऱ्याकडे मला ती सभा घ्यायची आहे फलटण नगरपालिकेतली. त्या दृष्टीने मी सगळ्या नगरपालिका कायद्याचा अभ्यास केला. अध्यक्षाची निवड, विविध समित्या, त्यांचे अधिकार आणि कर्तव्य, नगरपालिकेचं बजेट कसं तयार होतं, नगरपालिकेच्या उत्पन्नाची साधनं, प्रॉपर्टी टॅक्स वगैरे सगळी मिळून काय कशी असतात, अशी सगळी म्हणजे नगर प्रशासनाचं आकलन आणि पकडपण येणे. ते घेऊन मी फलटण नगरपालिकेच्या अध्यक्षाची निवडणूकचा मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून केलं काम. मला कायद्याच्या अभ्यासात दिसून आलं होतं की नगराध्यक्षाच्या निवडीसाठी जे नगरसेवक मतदान करणार तर ते मतदान गुप्त मतदान पद्धतीने का खुलं मतदान, हा अधिकार ती सभा घेणारा प्रांताधिकारी या नात्याने माझ्याकडे होता. आणि मी नीट विचार करून निर्णय घेतला की हे खुलं मतदान पाहिजे. खुलंचा अर्थ आहे की तिकडं सभेमध्ये प्रत्येक नगरसेवकांनी उभं राहून खुलेपणाने आपलं मत सांगायचं आणि मग सादर करायचं की कोण नगराध्यक्ष झाला पाहिजे असं. तर सुरुवातीला थोडा गदारोळ झाला की साहेब खुलं का म्हणताय, गुप्त व्हायला पाहिजे. मी त्यांच्यासमोर कायद्याचं पुस्तक धरलं की गुप्त का खुलं माझा अधिकार आहे, तुमचं मी ऐकलं पण माझा निर्णय खुलं. त्यानुसार काय ते खुलं मतदान झालं, केलं, व्हायचा तो अध्यक्ष झाला. त्या दिवशी मी माझी ड्युटी संपवून जीपमध्येच बसून परत येत होतो. उशीर झाला होता रात्री खूप, वेगवेगळे कामं करून परतेपर्यंत. तर तिकडे फलटण गावामध्ये माझी आणि बंगल्याकडे गाडी जाताना जीपच्या दिव्याच्या प्रकाशात एक माणूस होता आणि समोर, म्हणून थांबलो. तर मी थांबल्यावर तो माझ्या जीपपाशी आला, त्याने ओळख करून दिली. तो एक नगरसेवकच होता. तो म्हणला, साहेब तुम्ही हे चांगलं केलं. आणि तो म्हणला की तुम्ही लाखो रुपये वाचवले तरी किंवा गैर किंवा भ्रष्टाचाराचा प्रकार थांबला तरी. तर मला लक्षात नाही आलं मी की काय म्हणताय तुम्ही. त्यांनी ओळख करून दिली नावगाव सांगून, मी नगरसेवक. एकूण मिळून त्यांनी सांगितलेली कहाणी ही होती की जर गुप्त मतदान झालं असतं तर अनेक तऱ्हांचं क्रॉस वोटिंग म्हणतात त्याला, किंवा मी अमुक पक्षाच्या तिकिटावर नगरसेवक म्हणून निवडून आलो आहे, पण तमुकानी चारलं आहे किंवा चारायचं वचन दिलं आहे किंवा सांगितलं की तू जरा मला मतदान केलंस तर तुला अमुक समितीवर घेतो, तबूक अध्यक्ष करतो वगैरे, भले बुरे सगळ्या तऱ्हांचे. पण मी जेव्हा निर्णय घेतला की हे मतदान खुलंच पाहिजे, तर झाली गोची ज्यांना क्रॉस वोटिंग करायचं असेल त्यांची, की आता खुलेपणाने सभेमध्ये आपण म्हणूच शकत नाही की नाही मी तो दुसरा आहे त्याच्या बाजूने, त्यामुळे त्यांना खुलं करावं लागलं. त्या नादामध्ये जे पैशाचे काही झालेले किंवा ठरलेले व्यवहार ते सगळे मोडून पडले. खुलेपणाने प्रक्रिया झाल्यामुळे तिच्यात एक पारदर्शकता, लोकांप्रती उत्तरदायित्व आणि अर्थातच भ्रष्टाचार किंवा गैरप्रकाराच्या शक्यता संपल्या असं नगर प्रशासनाचं सुद्धा लक्षात येणे. प्रांताधिकाऱ्याला अल्पबचतीचं उद्दिष्ट असायचं त्यावेळी की 31 मार्च अखेर अल्पबचतद्वारा हा एवढा एवढा गोळा झाला पाहिजे. माझा अर्थातच आग्रह असायचा की आपल्याकडनं काम कमी राहिलं असं होता कामा नये, सगळी उद्दिष्ट पूर्ण व्हायला पाहिजेत. एक 31 मार्च येताना दिसत ते तासा तासाचा रिव्ह्यू असतो की आता अल्पबचत किती झालं. तर मला 31 मार्च तर संपत आलं आणि मला आता सरकारला कळवायचं आहे की माझी एवढी एवढी उद्दिष्ट. मला दिसत होतं की आपल्यावर सोपवलेलं अल्पबचतचं उद्दिष्ट 50,000 कमी पडतं आहे. पण ऑफिसची वेळ संपली आणि माझ्या हातात रिपोर्ट आला की टार्गेट पूर्ण झालं. तर मी ते खातरजमा केली, पूर्ण झालं. तसं जे वरिष्ठांना कळवायचं असते ते कळवलं. आनंद होता मला की पूर्ण झालं, पण मनात प्रश्न होता की एकदम खाटकन 50,000 शेवटच्या 10-15 मिनिटात कसे काय, कुठून आले? म्हणून मी माहिती काढली. तर उद्दिष्ट पूर्ण व्हावं म्हणून एका तलाठ्यानी आपले खाजगी 50,000 अल्पबचतीत ठेवले होते की आता उद्दिष्ट पूर्ण झालं. तर मी तसं त्या तलाठ्याला सहज बोलवून बोललो. त्या दिवसातले 50,000 लक्षात ठेवा, हे 1988 ते 90 या काळातलं सांगतोय. त्यावेळचे 50,000 म्हणजे आत्ताचे कसे पण 5-10 लाख निघतील. म्हणून मी त्या तलाठ्याला बोलवून विचारलं, तुझ्याकडे आले कुठून हे 50,000 जास्तीचे? आणि अनौपचारिक बोली तोंडी पण की जर ते उत्पन्नाची साधनं गैर असली तर तुझ्यावर कारवाई का करू नये, असंही मी जरा उद्दिष्टही पूर्ण करताना त्याचा नाही म्हणलं तरी वचक. माझा दृष्टिकोन असायचा प्रशासन चालवताना आपल्यासमोर येणाऱ्या मुद्द्यांचा अभ्यास पण करायचा आपण. तेव्हा तिथे मी एक अपीलचा अधिकारी मॅजिस्ट्रेट म्हणून असेन कुळ कायद्यावरचा, आता त्याचं कायदेशीर नाव आहे Bombay Tenancy and Agricultural Lands Act, BTAL, पण बोलीभाषेत मराठीत प्रशासनात आपण त्याला कुळ कायदा म्हणायचो. त्या मागचा मूळचा हेतू फार थोर, तो म्हणजे कसेल त्याची जमीन.
आणि जमीनदारी रद्द करणे, जो प्रत्यक्ष जमीन कसतोय त्याला मिळाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी कुळ कायदा 1948मध्येही करून सरकारने मुदत दिली 1/4/56, 1 एप्रिल 56पर्यंत, की त्या कायद्यानुसार तो शेतकरी तू जेवढी कसणार आहेस तेवढी ठेव स्वतःकडे, पण तुझ्या शेतावर कुळं असली तर मालकीनी त्यांना करून द्यायची. त्याची एक कायद्याने पद्धत आखून दिली. मी त्याच्या केसेस चालवताना तसा माझ्या हाताखालच्या विभागामध्ये अभ्यास केला की 1/4/56पासून जो कुळ कायदा लागू झाला आणि आता मी काम करताना त्याला 30 वर्ष उलटून गेली होती. खरं म्हणजे कुळ कायद्याची अंमलबजावणी पूर्ण व्हायला हवी होती. खरं तर असा दिवस, असं वर्ष उजाडायला पाहिजे की आता कुळ कायद्याचा काळ संपला, आता त्याची आवश्यकता नाही. याला कायद्याच्या किंवा प्रशासनाच्या भाषेत म्हणतात सनसेट लॉज. की एखादा तुम्ही जर कायदा केला तर तो कोणत्या काळासाठी आहे आणि असा दिवस उजाडणार आहे की आता त्या कायद्याची अंमलबजावणी झाली, आता तो कायदा झाला पाहिजे रद्द. पाश्चिमात्य आणि विकसित देशांमध्ये अशी तरतूद आहे. दुर्दैवाने आपल्याकडे त्यावेळी नव्हती, आता गेल्या 8-10 वर्षात आली आहे ती. आणि असे 2,500 कायदे रद्दबातल पण करण्यात आले. पण जर कसेल त्याची जमीन या सूत्रानुसार जमीन सुधारणा कायदे करायचेत आणि मुदत दिली 1/4/56, तर कधीतरी असं हवं का नको की आता त्यानुसार जमिनीचं पुनर्वाटप झालं आणि शेतमजूर अथवा अल्पभूधारक यांच्याकरता जमिनीचं पुनर्वाटप पूर्ण झालं. पण दुर्दैवाने तसं नव्हतं आणि कुळ कायद्याच्या केसेस अखंड चालू होत्या आणि त्या गुंतागुंतीच्या असायच्या. म्हणून मी एकीकडे प्रशासन चालू असताना जरा त्याचा अभ्यास केला. अभ्यासाचा मूळ विषय हा होता की ज्या हेतूनी कुळ कायदा केला म्हणजे कसेल त्याची जमीन, तर तो खरंच हेतू किती साध्य झाला. आता हेतू किती साध्य झालाचा अर्थ आहे की कसेल त्याची जमीन सूत्रानुसार ज्यांना मग जमीन मिळायला हवी होती त्यापैकी खरंच किती जणांना जमीन मिळाली. तर माझ्या हाताखालच्या 4 तालुक्यातला माझा अभ्यास आणि निष्कर्ष हा होता की ज्यांना मिळायला हवी होती त्याच्या 11% जणांना मिळाली. कायद्याला 30 वर्ष होऊन गेली होती, पण कुळ कायद्याखाली खरंच कसेल त्याची जमीननुसार ज्यांना ती जमीन मिळून त्यांची ऊर्जितावस्था यायला हवी होती, तर खरं म्हणजे अपेक्षितच्या 11%च मिळाली होती. आणि देशाचाही अभ्यास हेच दाखवून देतो की जे जमीन सुधारणा कायदे, लँड रिफॉर्म ॲक्ट्स करण्यात आले, हेतू शुद्ध आणि पवित्र, संपत्तीचं समतापूर्ण वाटप हे सूत्र, संपत्तीचं केंद्रीकरण टाळणे हे सूत्र, त्यासाठी उदाहरणार्थ ॲग्रिकल्चरल लँड सीलिंग ॲक्ट की शेतजमिनीवर कमाल जमीन धारणा कायदा असं त्याचं नाव आहे, तो नागरी पण आहे. तर असं दिसून आलं की दुर्दैवाने या जमीन सुधारणा कायद्याने गोरगरीब आणि जो बहुजन आहे त्याचं काय ऊर्जित अवस्था आली असं दुर्दैवाने म्हणता येत नाही. एक दुःखद निष्कर्ष मला त्यावेळेला काढण्याची वेळ आली होती. मी ज्याला सर्वात नितांत मोलाचा अनुभव म्हणेन तो फलटणच्या त्या काळामध्ये मला ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत सर्व निवडणुका हाताळण्याची संधी मिळाली आणि भारताची लोकशाही थेट जमिनीवर. त्यामुळे मला अनेक ग्रामपंचायत निवडणुका त्या आम्ही घ्यायच्या, पंचायत समिती म्हणजे तालुका, जिल्हा परिषद निवडणुका म्हणजे सगळा जिल्हा, त्यातले माझ्या हाताखालचे 4 तालुक्यांच्यामधली जिल्हा परिषद सदस्य, विधानसभांची निवडणूक आणि देशाच्या लोकसभेची निवडणूक, तर सगळी जी रेंज हाताळायला मिळाली त्यांनी माझा भारताच्या लोकशाहीवरचा विश्वास वाढायला मदत झाली की लोकशाहीनी देशात पाळंमुळं पकडली आहेत. आणि एरवी जो प्रसंगी सरकारी कर्मचारीसुद्धा निष्काळजी, अकार्यक्षम, संवेदनशून्य आणि दुर्दैवाने कदाचित भ्रष्ट, अचानक निवडणुका घेताना तीच सरकारी यंत्रणा आपोआप कोणी न सांगता, दंडुका न दाखवता उत्तम काम करते. थेट गावागावात दऱ्याखोऱ्यांपर्यंत पसरलेली मतदान केंद्र आणि मग ती सगळी जी निवडणूक घेणारी यंत्रणा, तिचं प्रशिक्षण असतं. असं सहाय्यक जिल्हाधिकारी या नात्याने मी ते घ्यायचं असतं 4 तालुक्यांच्यामध्ये प्रशिक्षण. मग त्यांचे रूट्स आहेत, मग त्यांना जीप्स किंवा मॅटाडोर्समधनं पोलिंग बूथवर त्यांना सोडलं जातं आदल्या संध्याकाळी, नीट राहा, उद्या सकाळी 7 वाजता कामकाजाला सुरुवात. त्यावेळेला बॅलेट पेपर, मतपत्रिका असायच्या आणि त्याच्यावर शिक्का मारण्याची लोखंडी मतपेट्या असायच्या. पण एक अतिशय तपशीलवार आणि गुंतागुंतीची निवडणूक प्रक्रिया. पण मी पाहिलं की प्रशासन अतिशय मनापासून आणि समर्थपणे ती जबाबदारी पेलतो. एका बाजूला भारताच्या निवडणुकांचं प्रशासन हा जगाला थक्क करेल असा विषय, डोळे फाटतील असा विषय की एकूण मतदारांची संख्या, त्यांची किती मतदान केंद्र आणि तरी शक्यतो शेवटच्या तपशिलापर्यंत ते नीट अंमलबजावणी होणे. आता यामध्ये त्रुटी, दोष, उणीवा आहेत का, तर दुर्दैवाने तेव्हाही होत्या, आजही आहेत. एक प्रकारे ते देशाचं दुर्दैव आहे म्हणा किंवा लोकशाही जी उत्क्रांत होत जाते त्या प्रक्रियेचा परिणाम आहे म्हणा, त्याचं पूर्ण भान असूनही मला तेव्हाही आणि आजही वाटत आलं की आपल्या देशामध्ये लोकशाही बळकट आहे, निवडणुका घेण्याची यंत्रणा सर्वसाधारणपणे नीट आहे. कुठे बूथ कॅप्चरिंग, दुर्दैव ही वस्तुस्थिती आहे तेव्हाही आणि आजही की पैशाचा प्रचंड वापर होतो. पुढेही मी वेळोवेळी वेगवेगळ्या पदांवर निवडणुका हाताळल्याच, त्या गुंतागुंतीच्याही होत्या. हे आपल्या लोकशाहीचे आहेच शाप, याचं पूर्णभान असूनही मी म्हणतोय की स्वातंत्र्योत्तर काळामध्ये भारताची लोकशाही बळकट होत गेली आहे. हा माझा विश्वास आणि हा आशावाद मी जेव्हा प्रत्यक्ष जमिनीवरच्या ग्रामपंचायत ते लोकसभा एक अधिकारी म्हणून त्या सर्व निवडणुका हाताळण्याची जबाबदारी होती, त्यामध्ये मी अनुभवलं. आता त्यामध्ये एक वेळ अशी होती की मला जेव्हा हे तलाठी सगळे म्हणतायत की आमच्यावर बोजा फार आहे, आणि मी त्यांच्याशी बोलून दाखवून दिलं की दिवसाचे 4 तास पडतो, पण मग एका निवडणुकीच्या वेळी मी निवडणुकीची जबाबदारी तलाठ्यांना दिलीच नाही. पण गावामध्ये प्रत्यक्ष ती निवडणूक घेताना तलाठ्यांची म्हणजे ती नोटिफिकेशन काढावं लागतं. मी त्या नोटिफिकेशनमध्ये मी तलाठ्यांना ठेवलं नाही, तरी तुम्हाला गावाच्या पातळीला काम करायचं आहे हे मी लक्षात आणून दिल्याशिवाय तुमच्या येणार नाही लक्षात. इलेक्शन नोटिफिकेशनमध्ये मी जर तलाठ्यांना घेतलं तर तो इलेक्शनचा म्हणून एक भत्ता असतो जास्तीचा. आता जर त्यात घेतलं नाही तर गाव पातळीवर काम तर करायचं आहे, पण तो भत्ता तर मिळणार नाही आहे. मला तलाठी संघटना जेव्हा सांगत होत्या की साहेब आमच्यावर बोजा फार असतो वगैरे वगैरे, मग मी सांगितलं असतो ना, मग हा तुम्हाला देत नाही बोजा, हा तुमच्यावर देत नाही. पण निवडणुकीचं प्रशिक्षण फलटणमधल्या थिएटरमध्ये सगळे बसलेले पाहिजेत, तर मी त्याच्यासाठी तिथे पोचलो तर मला दिसलं की एकही तलाठी हजर नाही. ज्या राखून ठेवलेल्या खुर्च्या की इथे हे तलाठी सगळ्या रिकाम्या. धक्का बसला मला. आणि मग पाहतोय की का नाही आहे, तर तलाठी संघटनेचे एक अध्यक्ष, छान माणूस हा, सात्विक माणूस, पांढऱ्या शुभ्र धोतर कुर्ता टोपी, माझी त्यांची नंतर सर्व काळ दोस्ती होती, आता ते आपल्यात नाहीत, पण वारकरी आणि छान माणूस, पण ते अध्यक्ष संघटनेचे प्रमुख होते, ते तिथे समोर होते. तर मी बोलवलं त्यांना की हे काय हे एकही तलाठी. मला ते म्हणणे एक पत्र दिलं मला हातात, निवेदन दिलं आणि म्हणले तुम्ही त्या इलेक्शन नोटिफिकेशनमध्ये तलाठ्यांना घेतल्या नसल्यामुळे आमचा संप आहे, आम्ही येणार नाही. तर मी त्यांना सांगितलं की काय करताय, भान आहे का तुम्हाला? इलेक्शन ड्युटीला नाही म्हणायचे तुम्हाला अधिकारच नाहीत. तुम्ही एका बाजूला तुम्हीच मला म्हणणार आमच्यावर बोजा फार आहे, म्हणून हा इलेक्शनचा बोजा तुमच्यावर टाकत नाही आहे, पण तुम्हाला गावपातळीचे तलाठी या नात्याने काम करायचं आहे तर तुम्ही बहिष्कार टाकणार होय? मी त्यांना सांगितलं हे बेकायदेशीर आहे. आणि मी त्यांना सांगितलं की तुम्हाला मी 30 मिनटं देतो आहे, 30 मिनटं 30 मिनटं मला तिकडे सगळे तलाठी बसले, मी त्यांच्यासमोर तो अर्ज असा फाडला हां, आणि सांगितलं की जर 30व्या मिनिटाला तलाठी तिथे बसलेले नसले तर सगळ्याच्या सगळ्या तलाठ्यांना मी सस्पेंड करीन. प्रांताधिकारी म्हणून मला ते अधिकार होते, कायद्यावर तेवढी पकड असावी लागते. आणि मी अख्ख्या फलटण उपयोगातल्या चारही तालुक्यातल्या तलाठ्यांनी मी सांगितलं, मी एक ऑर्डर पास करीन, सगळ्यांना सस्पेंड करीन, लीगल एन्क्वायरीनंतर काय ते 30व्या मिनिटाला सगळे बसलेले होते. आणि हे कठोरपणा केला म्हणून काय माझा त्यांच्याशी वैयक्तिक अजिबातच नाही, तेव्हाही आणि आजही, पण हे कर्तव्य करण्यातली कठोरता आणि अर्थातच सर्वांगीण प्रशासनाची समज, ग्रामीण प्रशासन, शहरी प्रशासन, पंचायत राज यंत्रणा, नगरपालिका प्रशासन, महसूल, अर्थातच प्रांताधिकारी मॅजिस्ट्रेट असतो त्यामुळे कायदा सुव्यवस्थाही त्याच्याकडे येते, आणि करत करत ग्रामपंचायत ते लोकसभा, अशा अनुभवांनी समृद्ध झालो. मला मनात विश्वास होता की आपल्या IASमधल्या करिअरची इथे भक्कम पायाभरणी झालेली आहे. असा हा फलटणनी माझ्यातला अधिकारी घडवला की आता ज्याची नजर लवकरच येणारी पदोन्नती आणि कामाची पुढची संधी याकडे होती. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.